नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम टकाटक असाल. मी सुद्धा खूप मस्त आहे. तर आता मी सध्या नाश्ता बनवते सगळ्यांसाठी, चपाती. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी आज देणार आहे. कारण खूप दिवस बघते मी कमेंट येतात, त्याच्यातून मला समजते की तुमचं खूप सारं कन्फ्युजन होते. तर तुमचं सर्व कन्फ्युजन मी आज दूर करणार आहे. म्हणजे तुम्हाला माझे जे Vlog जे नेक्स्ट येतील ना ते बघायला आवडतीलसुद्धा आणि समजतीलसुद्धा की नक्की काय चाललं आहे. तर मी आता सध्या आहे अलिबागमध्ये आणि अलिबाग हे माझं माहेर आहे आणि माझं सासर हे नेरळ आहे, कर्जतमध्ये, माथेरानमध्ये येतं ते. तर तुम्ही आता विचार करत असाल की तू आता माहेरी का आहेस? तर माहेरी यासाठी आहे, माझी सगळी पूर्ण फॅमिली आता आम्ही इथे आलेलो आहोत माझ्या माहेरी अलिबागमध्ये. कारण की तुम्ही जर लास्ट माझा व्हिडिओ बघितला असेल ना तर तुम्हाला समजेल की लास्ट व्हिडिओमध्ये पाऊस पडला होता खूप. तर त्या पावसामध्ये आहे ना खूप मोठं नुकसान झालं तिकडे नेरळमध्ये. जी नेरळची कोण लोकं असतील त्यांना माहीत असेलच, झाडे वगैरे खूप पडली होती, एक प्रकारे वादळच झालं होतं, तिथे लाईट वगैरे गेली होती. तर त्या दिवशी आहे ना, म्हणजे मी लास्ट जो व्हिडिओ बनवला त्या दिवशी मम्मी पप्पासुद्धा नेरळलाच होते. तर असं झालं की लाईट वगैरे गेली, लाईट गेली त्याच्यामुळे पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम झाला. तर मग आम्ही सगळे इकडे आलो अलिबागमध्ये आणि आता आम्ही अलिबागमध्ये आहेत. आता आज जवळजवळ आठवडा झाला आहे, लाईट नाही आहे तिकडे आणि पाणी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही सध्या इथेच आहोत. आणि आता बघूया लाईट आली की लगेच आम्ही इथून निघणार आहोत. तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे, आम्ही नाश्ता करतोय. आता तुम्ही विचार कराल ही जी सोबतची माझ्या साईडला बसलेली आहे ना ती कोण आहे? तर ती माझी वहिनी आहे, माझा जो मोठा भाऊ आहे त्याची बायको. आणि मी तिला नावानेच हाक मारते, कारण आमच्यामध्ये तेवढं म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे. ती पण मला नावाने हाक मारते, मी पण तिला नावाने हाक मारते. तर तुम्हाला हे सुद्धा कधी बघायला मिळेल, तुम्ही तीसुद्धा कमेंट कराल की काय नावाने हाक मारते. तर मी तुम्हाला आधीच सगळ्यांना सांगते की आमच्यामध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे, तेवढी तशी फ्रेंडशिपसुद्धा आहे. तर आमच्यामध्ये चालतं दोघींमध्ये एकमेकींना नावाने हाक मारलेला. तर आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करतो आहे आणि हे जे साईडला उभे आहेत ते माझे दीर आहेत, जे बसलेत ते माझे मिस्टर आहेत. माझे जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ना त्याच्यामध्ये खूप साऱ्या कमेंट अशासुद्धा येतात, म्हणजे त्यांना समजत नाही की ज्या व्हिडिओमध्ये असतात ते नक्की कोण आहेत, माझे मम्मी पप्पा आहेत की सासू सासरे आहेत. तर ते माझे मम्मी पप्पा आहेत, सासू सासरे नाही आहेत. कारण माझे सासू सासरे नाही आहेत ॲक्च्युली, माझे मिस्टर लहान असतानाच ते गेले, त्याच्यामुळे घरामध्ये वडीलधारा असं कोणच नाही आहेत, ही दोघंच आहेत माझे मम्मी पप्पा. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टी त्यांना विचारूनच करत असतो. आणि मम्मी पप्पासुद्धा महिन्यातून 1-2 फेऱ्या तिकडे टाकतात नेरळमध्ये, कसं चालले काय चालले बघायसाठी.
आणि आम्हीसुद्धा महिन्यातून एकदा तरी फेरी इकडे टाकतो. आणि I hope so तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल, म्हणजे आपण नक्की कनेक्ट करू जर तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल तर. आणि आता थोडीशी माझ्या पप्पांची स्टोरी ऐका, काय सांगतायत ते.
काय बोलू बोल ना.
काय बोलत होतात तुम्ही आता काहीतरी?
तो टॉपिकच विसरलं माहितीये का ते तू
तुम्ही
हा,
सांगितलं तसं मी तर विसरलो ब्लॅक झालं.
आता काय स्टोरी सांगत होतात तुम्ही?
ही करवंदांचं बोलली.
हा, मग ते स्टोरी सांगत होतात ना काहीतरी.
अगं करवंद आम्ही इथे जायचो ना करवंद खायला पहिलं लहानपणी.
हा
करवंदांचा सफेद कपड्यात रस करायचो तिकडे, बाटलीत भरायचो आणि इथून कुठले पडलेले तरी स्ट्रॉ न्यायचे, ते त्यात टाकून थंडा पियायचो.
हा हा हा, मस्त.
फ्रुटी.
करवंदांची फ्रुटी
हा, मजा वाटायची.
कपड्यामध्ये पिळायचं काय?
सफेद कपड्यामध्ये, चांगला कपडा स्वच्छ.
पहिलं काय नाही वाटायचं का? पहिलं आपण काय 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 करायचं, आता बोलू शी हे असं कसं करायचं असं होतं.
मग काय, पहिलं असे झाडाची पानं बिनं घेऊन जायची करायचे टोपले बिपले टोकणे करायचे, मस्त काट्या लावायच्या टोकणे.
तो रस एवढा मजा वाटतो ना. हा करवंदाचा रस कसा पंत्रस आहे ना, सगळ्या वेगवेगळा,
हम्म हम्म हम्म. चव जास्त वेगवेगळे आहे त्यात, गोड, आंबट, चिकट.
वेगवेगळे आहेत ना.
काही पिल्लू आहेत, काही कोंबडी आहेत, काही कोंबडी आहेत.
दाखव मला.
हा मग सांग, कोंबडा का कोंबडी?
कोंबडी, जास्त कोंबडी निघते ना.
कोंबडी.
आता सांग काय आहे ना, काय ते कोंबडी म्हणजे काय, कोंबडा म्हणजे?
डार्क कलर आला असता तर कोंबडा, लाईट शेड थोडासा लाईट आहे म्हणून कोंबडी, आणि एकदम व्हाईट शेड आला असता तर पिल्लू.
हा, पिल्लू.
पिल्लू.
भारी आहे. चला मग आम्ही करवंद संपून टाकतो आता, ही एवढी आहेत ती फिनिश करतो. बोलते
तर आज बनवणार आहे मी वजरी. मम्मी मला तयारी करून देते, मस्त स्वच्छ धुवून देते वजरी, कारण तेच मला येत नाही.
काय वाटण? हा चालेल, पण ती पण मला.
तर मस्तपैकी आता आम्ही वजरी करतो, त्याची रेसिपी शॉर्टमध्ये आलेली आहे, तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. पुन्हा मी असाच छोटासा व्हिडिओ घेऊन तुम्हाला भेटणार आहेच. तोपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ना त्यांनी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि स्वतःची आणि आपल्या माणसाची काळजी घ्या. Bye bye.
कशी पाहिजे आपली नॉर्मल जाडी असेल तर चालेल. मोठी दे, मोठी जाडी आहे का बघ त्या पिशवीमध्ये. नाही.